नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आता आज आपण बनवणार आहोत पुरण. पुरण कसं बनवायचं याची पूर्ण पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपण काय वापरलं आहे आणि कसं बनवलं आहे, त्यानंतर त्याला किती वेळ शिजवायचं आणि कितीला किती प्रमाण घ्यायचं आहे आज आपण पाहूया. चला तर माझं कसं बनवलं आहे बघूया. तर त्यासाठी आपण घेणार आहोत हरभऱ्याची डाळ. 2 ग्लास घ्यायची आपल्याला. हा ग्लास जवळजवळ 200 ग्राम ते 250 ग्रामचा हा ग्लास आहे, म्हणजे पावशेर. आणि हे ग्लास आपण 2 ग्लास घ्यायचे. तर या ग्लासाने आता आपण ही डाळ मोजून घेतलेली आहे. डाळ ही आपल्याला मोजूनच घ्यायची आहे. डाळ जर आपण मोजून घेतली तर आपल्याला गुळाचंही प्रमाण समजतं. आता आपण गॅसवर तोपर्यंत एका कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. आता ह्या भांड्याने आपल्याला हे 3 ते 4 भांडे आपण हे पाणी ठेवणार आहोत त्यामध्ये कुकरमध्ये, कारण तेवढं प्रमाण पाण्याचं ठेवलं तर पाणी त्याला कमी पडत नाही. आता तुम्ही पाहू शकता आपलं हे जवळजवळ अर्ध कुकर पाणी जमा झालेलं आहे. आता हे पाणी आपण उकळून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण डाळ धुण्यासाठी घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आता डाळीमध्ये आपण पाणी धुण्यासाठी घालूया. आपण एका पाण्याने धुतल्यानंतर ही डाळ स्वच्छ निथळून घ्यायची आहे व त्यानंतर परत पुन्हा पाणी घालून ही डाळ आपण धुवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली दोनदा डाळ ही धुवून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि हे असंच अर्धा तास आपण म्हणजे जोपर्यंत पाणी आपलं उकळतं आहे तोपर्यंत आपण ठेवूया. तुम्ही पाहू शकता आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण ह्या डाळीतलं आपण पाणी काढून घेऊया आणि ही डाळ आपण कुकरमध्ये घालून घेऊया. आता आपण डाळ घातलेली आहे कुकरमध्ये. व्यवस्थित एका पळीच्या साहाय्याने आपण ही हलवून घेऊया व यामध्ये आता आपण घालून घेऊया अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा आपण अर्धा पळी तेल घालणार आहोत. छोट्या तेलाची पळी अर्धी पळीच घालायची आहे व ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि याला चांगली उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर त्याचा असा फेस वरती येतो, तो फेस आपल्याला पळीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे, कारण डाळीमध्ये असलेले केमिकल्स वगैरे या फेसामध्ये सर्व निघून जातात व आपल्याला पित्ताचा वगैरे त्रास काही होत नाही. यामुळे हा फेस आपण काढून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे व कुकरच्या 7 ते 8 जास्त शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आपली छान शिजल.
तुम्ही पाहू शकता आता आपण आपलं कुकर झालेलं आहे. आपण खाली उतरून याचं झाकण काढून घेतलं आहे व आपली डाळही शिजलेली आहे चांगल्या प्रकारे. व्यवस्थित हलवून घ्यायची त्याला खालपासनं म्हणजे, आणि लागलेलीही नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पाणी आपण भरपूर घातल्यामुळं डाळ बिलकुलही आपली लागलेली नाही आहे, व्यवस्थित प्रकारे शिजलेली आहे. आता ही डाळ आपण चाळणीच्या मदतीने काढून घेऊया व सगळं पाणी त्यातलं गाळून घेऊया. चमच्याच्या मदतीने आपण ही डाळ सर्व चाळणीत काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपल्या डाळीला कलरही एकदम छान आलेला आहे, पिवळसर. यामुळे आपल्या पोळ्या पण अशा पिवळसर छान होतात. आपली डाळही तुम्ही हाताने पाहायचं आहे दाबून की डाळ किती छान शिजलेली आहे. आता ही डाळ कुकरमधली आपण सर्व चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली सर्व डाळ काढून झाली. चमच्याच्या मदतीने याला आपण व्यवस्थित हलवून त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण आमटीसाठी वापरू शकतो. हे पाणी असंच ठेवायचं आहे, फेकून द्यायचं नाही आहे. आणि ही डाळ आपण 5 मिनटं अशीच ठेवूया आणि मग नंतर कुकरमध्ये घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपण ही चमच्याच्या मदतीने ही डाळ सर्व कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपली डाळ सर्व काढून झालेली आहे. आता आपण घेऊया याच्यात घालण्यासाठी गूळ. ही 1 किलोची गुळाची ढेप आहे. तर आता ही गूळ आपण अर्धा किलो घालणार आहोत, कारण डाळ आपली ही अर्धा किलोच घेतलेली आहे आपण. तर जशाला तसं जेवढं तेवढंच प्रमाण आपल्याला घालायचं आहे, जास्तही घालायचं नाही आहे. जास्त घातलं तर जास्त पोळ्या गोड होण्याची शक्यता असते. तर आता तुम्ही पाहू शकता आपली गुळाची ढेप आपण अर्धी फोडून घेतलेली आहे. एकदम बारीक असं व्यवस्थित फोडून घ्यायचं आहे. अर्धी ढेप आपण बाजूला ठेवून दिलेली आहे. आता हे सर्व आपण गूळ डाळीमध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि चमच्याच्या मदतीने व्यवस्थित त्याला एकसारखं हलवून एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसवर आपण आता हे ठेवून देऊया. गॅसची फ्लेम आपण सुरुवातीला मोठीच ठेवणार आहोत आणि चमच्याच्या मदतीने याला एकसारखं आपण हलवायचं आहे, म्हणजे हे खाली लागणार नाही. याला एकसारखं 2-2 मिनिटाला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. आता यातनं वाफा निघायला सुरू झाल्यात, म्हणजे आपला गूळ आता वितळायला सुरुवात होत असते. त्यामुळं आपण याला एकसारखं हलवतच राहायचं आहे, खाली लागता कामा नये.
आता तुम्ही पाहू शकता आपला बऱ्यापैकी गुळ हा यामध्ये वितळला आहे आणि आता अगदी काही क्वचित खडे यामध्ये गुळाचे राहिलेले आहेत ते वितळायचे. याला जोपर्यंत आपला हा गुळ वितळत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम ही थोडी मोठीच राहू द्यायची. एकदा हे गुळाचे खडे वितळले की नंतर मग आपण याची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे गॅसची आणि मग बारीक गॅसवर आपलं पुरण शिजू द्यायचे. आता पूर्ण गुळ आपला हा वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता याला उकळ्या फुटल्यासारखी रटरट हे शिजत आहे. आता आपण गॅसची फ्लेम बारीक करून घेऊया आणि हे बारीक गॅसवर आपण शिजून देऊया. याला एकदा हलवून घेऊया आपण चमच्याच्या मदतीने आणि बारीक गॅसवर शिजू देऊया. याला एकसारखं आपण असं मध्ये मध्ये हलवत राहायचे. आता पूर्ण आपलं पुरण हे पातळ होऊन घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पुरण बऱ्यापैकी घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, बिलकुल बारीक फ्लेमवरच हे राहू द्यायचे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. बारीक गॅसवरच एकदम छान शिजते. तुम्ही पाहू शकता आपलं पुरण भरपूर आता घट्ट झालेलं आहे. आता आपण 1-2 मिनटं ठेवून लगेच याचा गॅस बंद करून टाकणार आहोत. आता आपलं पुरण हे भरपूर घट्ट झाले, तुम्ही पाहू शकता. आता हे वाटण्यासाठी योग्य झाले. आता हे उतरून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत विलायची पावडर आणि जायफळ घालायचे. जायफळ जास्तही घालायचं नाही आहे, अगदी अर्ध किंवा त्यापेक्षाही थोडं घालायचं आहे. हे आपण व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे विलायची पावडर आणि जायफळ आणि यात मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ही आपण चाळणी जी पुरणासाठी घेतली होती गाळण्यासाठी, तीच चाळणी आपण ही वाटण्यासाठी घेणार आहोत आणि या लाकडी वाटण्याचं ते आहे त्याच्यासाठी आपण त्याने वाटून घेऊया. त्याने व्यवस्थित हे पुरण वाटता येतं आणि पटपट वाटूनही होते. गरम गरमच आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पुरण हे वाटून झालं आहे, अर्धं वाटून झालं आहे, अर्धं थोडं राहिलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि परत राहिलेले पुरण आहे ते आपण वाटून घेऊया. आता हे पुरण आपलं काढून झालं आहे. आता आपण परत दुसरं राहिलेलं पुरण आपण आधी हे वाटून घेऊया.
तुम्ही पाहू शकता आता आपलं दुसरंही पुरण आपण बारीक करून घेतलं आहे. आता हे पहिलं पुरण हे दुसऱ्या पुरणामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने आपण हे पुरण दोन्ही पुरण वाटलेले एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठंही काही अर्ध गोड आणि काही फिक्कं असं राहायला नको म्हणून व्यवस्थित खालचं वर आणि वरचं खाली व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं पुरण व्यवस्थित मिक्स करून झाले. आता तुम्ही पाहू शकता आपलं पुरण किती छान आणि बारीक झालेलं आहे आणि याला कलरही किती सुंदर असं पिवळसर असा छान आलेला आहे डाळीमुळं, हळदीमुळं. आणि व्यवस्थित शिजलेली पण डाळ असल्यामुळं आपलं पुरण पटकन बारीक झालेलं आहे. बिलकुल कुठंही आपल्याला कसलाही त्रास झाले नाही. आहे की नाही सोपं पुरण बनवण्यासाठी? तर मग पुरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इतर मित्रांनाही पाठवा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान छान व्हिडिओसाठी माझे व्हिडिओ पाहत राहा.